कोपरगाव शहरातील ब्रिजलाल नगर परिसरात पाच जूनच्या मध्यरात्री चोरीची गंभीर घटना घडली आहे. रात्री अंदाजे तीन वाजेच्या सुमारास सहा चोरटे पायी येऊन दोन बंद घरे फोडून आणि दोन दुचाकी चोरून फरार झाले आहे. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चोरट्यांनी कटरच्या साह्याने कुलूप तोडून घरात प्रवेश केला. दोन्ही घरातून किरकोळ मुद्देमाल चोरी गेला, मात्र सुदैवाने मोठे आर्थिक नुकसान टळले. विशेष म्हणजे चोरटे पायी आले होते, मात्र चोरीनंतर ते घटनास्थळी उभ्या असलेल्या दोन दुचाकी चोरून चक्क त्याच गाड्यांवर बसून पोबारा झाले. या प्रकरणामुळे चादर गँग पुन्हा सक्रिय झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हे चोरटे चादरीचा वापर करून रात्रीच्या वेळी टोळीने चोरी करतात. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांची ओळख पटवण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे.
अ, मी प्राध्यापक शैलेंद्र बनसोडे, माझे मेहुणे या ठिकाणी व्यास म्हणून राहतात. त्यांचं घर आज पहाटे फोडण्यात आलंय. घरामध्ये सगळ्या वस्तूंची उचकापाचक केली आहे, सगळ्या वस्तू इकडे तिकडे करून टाकल्यात. घरातला टी व्ही त्यांनी तोडून घेऊन गेलेले आहेत आणि इतरही किरकोळ वस्तू त्यांना ज्या हाताला लागल्या त्या सगळ्या घेऊन गेलेल्या आहेत. आमच्या घराबरोबरच इतर आणखी दोन तीन घरांमध्ये सुद्धा घरफोडी झालेली आहे. जे फार मोठ्या प्रमाणात एक मोटरसायकल, नवी कोरी मोटरसायकल चोरीला गेली, दुसरी एक जुनी मोटरसायकल चोरीला गेलेली आहे. म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी रेकी करून हे काम केलेले असं दिसतंय. तर साधारणपणे ह्या सगळ्या ब्रिजलाल नगरमधल्या रहिवाशांनी मिळून त्याच्यावर तातडीने काहीतरी कारवाई करणं गरजेचं आहे. कुणीतरी एखादा वॉचमन ठेवून या सुरक्षित जबाबदारी निश्चित करणं अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर या घरफोड्या दिवसेंदिवस अशाच पद्धतीने वाढत राहतील. पुढे अ, विशेष काही गेलेलं वाटत नाही.
काही मुद्देमाल गेलाय का इथून आपल्या घरात?
टी व्ही गेलेला आहे आणि काही किरकोळ वस्तू त्यांनी नेल्या आहेत, पण बाकीचं काही त्यांच्या हाती न लागल्यामुळे सुदैवाने त्या वस्तू वाचलेल्या आहेत. अ, ते आमचं आता भाग्यच म्हणायचं त्याला की त्यांच्या हाताला त्या गोष्टी लागल्या नाहीत. पण सगळ्या सोसायटीतल्या सगळ्या सहकार लोकांनी संध्याकाळी येऊन पाहिलं, सकाळी येऊन पाहिलं, आम्हाला कळवलं, सहकार्य केलं. या सगळ्यांबद्दल आम्ही आभारी आहोत की त्यांनी आम्हाला वेळेत सगळं कळवलं आणि पोलिसही या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांनी सगळी तपासणी केलेली आहे. अ, पुढील तपास ते आता चालू ठेवणार आहेत या बाकीच्या चोरांसंदर्भात सुद्धा त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेले आहे. याबद्दल मी पोलिसांचे धन्यवाद करतो.
दरम्यान परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी नागरिकांना आपल्या घराची सुरक्षा बळकट करण्याचे आवाहन केले आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव. विघ्नहर्ता सिक्युरिटी सिस्टम, आता चोरीची चिंता सोडा आणि विघ्नहर्ता अलार्म सिस्टम आजच जोडा. अधिक माहितीसाठी संपर्क पंच्याण्णव सत्तावीस बेचाळीस सत्तेचाळीस चाळीस व ऐंशी झिरो सात झिरो सात त्र्याहत्तर झिरो सात.